इस्लामपूर शहरामध्ये धर्मवीर संभाजी महाराज जयंती साजरी. आज इस्लामपूर शहरामध्ये धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते, त्याचप्रमाणे आज संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य चालवले, त्याचप्रमाणे संभाजी महाराजांनीही स्वराज्याला हातभार लावला आणि स्वराज्याबद्दल असणारी निष्ठा ही खूप अभिमानास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्याकडून युवकांनी प्रेरणा घ्यावी, अशी प्रतिक्रिया शिवभक्तांमधून येत आहे.
नमस्कार, Sangli Digital मध्ये आपले आज स्वागत आहे. आज छत्रपती अं, धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती आहे. तर जसे आपले शिवाजी महाराजांचे कार्य आहे, तसेच अं, आपले छत्रपती संभाजी महाराजांचे सुद्धा कार्य हे खूप मोलाचे आहे. तर आपण काही लोकांच्या, इस्लामपूर शहरामधील काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
ज्या प्रकारे शिवाजी महाराजांचे कार्य अं, अभिमानास्पद आहे, त्याच प्रकारे संभाजी महाराजांचे कार्य ही अभिमानास्पद आहे का, असं तुम्हाला वाटतंय का?
पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय आणि जय शंभूराजे. आपण अं, शं- शंभूराजांना आणि शिवरायांना असं कम्पेअर करूच शकत नाही, कारण अं, ज्याप्रमाणे लोकांनी अं, महाराजांना, संभाजी महाराजांना छावा म्हणून उपमा उपमा दिल्या, तशीच शिवाजी महाराजांना वाघ म्हणून उपमा दिल्या. कारण वाघाचा हा छावा आहे, त्यामुळे वाघाचा आणि छाव्याचं कंपॅरिझन होत शकत नाही. स- दोघांचंही कार्य सेम आहे, सगळ्यांना त्या- दोघांचाही अभिमान आहे, असं आपले राजा आहेत.
अं, दुसरा प्रश्न असा की अं, अं, ज्या प्रकारे शिवाजी महाराजांचे चौथीला, सातवीला किंवा दहावीला अभ्यासक्रमात, पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमात जसे धडे आहे, तसेच धडे स- संभाजी महाराजांचे यावेत असे अं, शिवभक्तांची किंवा तरुणांची अपेक्षा आहे का?
हो आहे. अवश्य आपल्या लहान मुलांच्या किंवा सर्वांच्याच इतिहासात आपल्याला शंभूराजांचा इतिहास पाहिजे, हा दिलाच पाहिजे. कारण शंभूराजांची जी कार्यकिर्द आहे ती खूप मोठी आहे आणि ज्या वेदना त्यांनी आजपर्यंत सहन केल्यात, जन्मापासून मरेपर्यंत त्यांचा जन्म कसा किती हालातीत झाला, त्यांच्या आई वारल्यापासून त्यांचा मृत्यू जसा वेदनेत झाला, ते सगळ्या सगळ्या वेदना, त्या सगळ्या प्रकारच्या सिच्युएशन सगळ्या मुलांना माहीत झाल्या पाहिजे.
श- श- आपले धर्मवीर शंभूराजे यांच्याबद्दल चार शब्द युवकांना तुम्ही काय संदेश द्याल? त्यांच्या कार्याबद्दल युवकांना काय संदेश द्याल?
अं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे लहानपणापासून कठीण परिस्थितीतून परिस्थितीतून मोठे झाले आणि त्यांची जरी कार्यकिर्द लहान असली आपल्या शिवाजी महाराजांपेक्षा, तरी त्यांचे कर्म खूप मोठे आहेत. त्यांना खूप हाल हालत हालातीतून दिवस काढल्या काढायला लागलेले आहेत. तर मी युवकांना एवढं सांगेन की जी सहनशक्ती संभाजी महाराजांच्यात होती त्याची दहा टक्के तरी सहनशक्ती आपल्या युवकांच्यात जरी आली तरी आपला देश, आपला राष्ट्र खूप मोठा होऊ शकतोय आणि आपल्या परिवाराचा, आपल्या आसपासच्या सर्व धर्माचं अं, संभाजी महाराजांच्या जरा जरी गुण तुम्ही दहा टक्के जरी अंगी घेतले तरी खूप खूप होऊ शकतोय.
तर जशा प्रकारे आपण बघितले, शिवभक्तांकडून अतिशय सकारात्मक अशी अ, बातमी येत आहे आणि सकारात्मक अशी बाजू संभाजी महाराजांच्या शिवभक्ताकडून येत आहे. कॅमेरामन निरंकार बंडेसोबत मी सादिक पिरजादे, sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.